नमस्कार, मी प्रथमेश. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की बाळूमामांनी स्वतः रवलेला रणखांब दर्शनासाठी खुला केला आहे. तर त्याचा व्हिडिओ तर बनवलाच आहे मी. तर भावनो, प्रश्न आहे तो म्हणजे आपल्या बाळूमामाच्या रणखांबाच्या अस्तित्वाचा. तर अनेक जागी खांब उभारला तो असं. तर भावानो, अनेक जागी खांब जरी असं उभारलं असलं तरीही खांब बाळूमामांनी स्वतः रवलेलं नाही. आणि असे अनेक मंदिर आहेत जिथं बाळूमामांनी खांब रवला असं म्हणतात, पण ते खोटं आहे. कारण बा बाळूमामांनी एकच खांब रवला आहे आणि तो मेतक्यात आहे आणि तो पण मेतक्याच्या खालच्या मंदिरात आहे. श्री हलसिद्धनाथ बाळूमामा मंदिर मेतके या मंदिरात बाळूमामांनी खांब रवला आहे. हाच तो खांब बघा जो बाळूमामांनी स्वतः रवला आहे. बाळूमामांनी असं स्वतः म्हटले की एक खांब मेतक्यात आहे आणि दुसरा कैलासात आहे आणि तिसरा कुठेच नाही जगात, असं बाळूमामांनी स्वतः म्हटलंय. आणि बाळूमामांचे शब्द आहेत. एकोणीसशे बत्तीस साली बाळूमामांनी हा खांब मेतक्यात रवला आहे भक्तांच्या उद्धारासाठी. माझा बाळूमामा खऱ्याला न्याय देणार आहे हो, त्यामुळे खोट्याचं पारडं कधीच टिकत नाही. सोशल मीडिया व्हिडिओ बनवताना संपूर्ण माहिती घेऊन मामांची तुम्ही व्हिडिओ बनवा आणि खरी माहिती लोकांपर्यंत पोचवा, एवढंच मा माझं मत आहे या व्हिडिओमार्फत. तर भावनो, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या भावाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला लागते.